नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आदित्य गवळी स्वागत करतो आपलं Towards Agriculture या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, फर्स्ट राऊंड लागून जवळपास दोन तीन दिवस झाले आणि चौ तेरा तारीख तेरा ऑगस्ट ही त्याची रिपोर्टिंगची शेवटची डेट आहे. यामध्ये तुम्हाला फ्रीज करायचं की फ्लोट करायचं या दोन ऑप्शनची चॉईस करण्यासाठी तुम्हाला तेरा तारीख ही शेवटची तारीख आहे. आणि आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण सेकंड राऊंडबद्दल जास्त डिस्कस करणार आहोत. फर्स्ट राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना रिफ्यूज करायचं किंवा जे ऑटो रिफ्यूज होणार आहे आणि ज्यांना कॉलेजच मिळालं नाही अशा विद्यार्थ्यांबद्दल आपण जास्त बोलणार आहोत. तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि फ्लोटवाल्यांनी फ्रीजवाल्यांनी पण बघितलं तर त्यांना पण एक नॉलेज येऊन जाईल. तर मित्रांनो, फर्स्ट राऊंडला जर तुम्ही फ्रीज केला असेल तर तुमचं त्या ठिकाणी कार्यक्रम खत्म हो गया. अब तुम बस वो कॉलेज को जाओ और एडमिशन ले लो, इसके बाद तुम कुछ नहीं कर सकते आप. तर कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला जे कॉलेज तुम्ही फ्रीज केले ते. आणि जर तुम्ही फ्लोट केलं असेल तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट कॉंग्रॅच्युलेशन, कारण तुम्ही फिफ्टी फिफ्टी आहात. फ्लोट जर केला असेल तुम्ही तर जे कॉलेज तुम्हाला भेटलेलं होतं त्याच्यावरती जेवढे तुम्ही PREFERENCE टाकेल असाल होईल त्या ठिकाणी तुमचा विचार होईल. आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला जागा भेटत असेल तर ते कॉलेज जे कॉलेज भेटणार आहे तुम्ही वरती टाकल्यापैकी ते कॉलेज तुम्हाला भेटेल आणि जे पहिले भेटले होतं ते ऑटोमॅटिक रिफ्यूज होऊन जाईल. आणि जर नाहीच मिळालं तर जे फ्लोट केलं होतं ते कॉलेज तुम्हाला कंटिन्यूसाठी भेटून जाईल. त्या कॉलेजला तुम्हाला सेकंड राऊंडला ॲडमिशन घ्यावंच लागेल. फर्स्ट राऊंडला ज्यांनी फ्लोट केलं होतं त्यांना सेकंड राऊंडला ॲडमिशन घ्यावंच लागतं, कोणतंही कॉलेज मिळालं तरीही त्यांना थर्ड राऊंडला जाता येत नाही ज्यांनी फ्लोट केलं होतं त्यांनी. आणि प्रश्न आहे आता रिफ्यूजवाल्यांचा, ज्यांचं या ठिकाणी ऑटो रिफ्यूज होणार आहे. आता रिफ्यूज कसं होणार, तर तुम्हाला जे कॉलेज अलॉट झाले त्या ठिकाणी जर तुम्ही फ्रीज आणि फ्लोट करण्यासाठी व्हेरिफिकेशनला गेला नाही तर तुमचं ऑटोमॅटिकली रिफ्यूज होऊन जाईल. तुम्हाला त्या ठिकाणी काही वेगळं करायची गरज नाही आहे. सेकंड राऊंडसाठी तुम्ही ऑटोमॅटिक पात्र होऊन जातात. तर सेकंड राऊंडसाठी तुम्हाला पुन्हा कॉलेज सिलेक्ट करणं आहे आणि पुन्हा आपला PREFERENCE देणं आहे. आता ज्यांनी फ्रीज आणि फ्लोट केलं होतं त्यांना तर PREFERENCE द्यायची गरज नाही राहिली. हो, आता रिफ्यूज आता रिफ्यूज आणि ज्यांना कॉलेज मिळाले नाही अशा दोन कॅटेगरीचे विद्यार्थी सध्या ॲडमिशनपासून वंचित आहे. तर या विद्यार्थ्यांबद्दल आपण जरा डिटेल बोलूया या ठिकाणी. मित्रांनो, तेरा तारखेला लास्ट रिपोर्टिंग झाल्याच्या नंतर चौदा तारखेला आपल्याकडे एक सकाळी नऊ वाजता लिस्ट येणार आहे. त्याला आपण merit list, cut off list असं सुद्धा म्हणतो. किंवा ज्या कॉलेजेसला कास्ट असो, तुमचं स्पेशल रिझर्वेशन असो, त्यानंतर तुमचं यम कोटा, you कोटा आणि तुमचं जेंडर रिझर्वेशन असो, या सगळ्या जागांची कोणत्या कॉलेजला किती जागा आहे हे रिझर्वेशन पकडून त्या ठिकाणी ते आपल्याला सांगणार आहे. त्या कोणत्या जागा त्या कॉलेजला रिकाम्या आहे त्याची आपल्याला लिस्ट येणार आहे. तर ती लिस्ट आल्याच्या नंतर आपण आता गोष्ट करणार आहोत, आपण आता यावेळेस सेकंड राऊंडला PREFERENCE कसं द्यायचं याबद्दल बोलणार आहोत. तर ती लिस्ट आल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं आहे, त्या ठिकाणी पहिले तुमचं रिझर्वेशन बघायचं आहे, त्यानंतर कास्ट रिझर्व, त्यानंतर स्पेशल रिझर्वेशन, त्यानंतर जेंडर रिझर्वेशन आणि एम कोटा आणि यू कोटा हा क्रायटेरिया धरून त्या कॉलेजला त्या क्रायटेरियाच्या किती जागा रिकाम्या आहे ते त्या ठिकाणी तुम्ही स्टडी करायचं आहे, अनालिसिस करायचं आहे आणि तसं तुम्ही PREFERENCE द्यायचं आहे. त्याप्रमाणे तुम्हाला जे जे कॉलेज हवेच, कोणकोणत्या कॉलेजला त्या ठिकाणी जागा रिकाम्या आहे ते सगळं तुम्ही त्या ठिकाणी बघायचं आहे आणि तसे PREFERENCE तुम्ही त्या ठिकाणी ते द्यायचं आहे. त्या क्रायटेरियानुसार तुम्ही PREFERENCE सिलेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट मित्रांनो, या राऊंडला तुम्ही बिलकुल जी फर्स्ट राऊंडला चूक केली होती ती सेकंड राऊंडला करायची नाही. यामध्ये काय भला मोठा फापट पसारा बिलकुल टाकून ठेवायचा नाही कॉलेजेसचा. मला जवळपास मित्रांनो ह्या दोन दिवसामध्ये पाचशे प्लस कॉल येऊन गेले. आता मी प्रत्येक कॉलला रिप्लाय देईल याची गॅरंटी नाही, कारण मी माझ्या काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांमध्ये बिझी असतो, त्यामुळे तुम्हाला रिप्लाय देणं माझ्याच्यानं जर शक्य झालं तर देतो मी, नाहीतर माझं माझं त्या ठिकाणी काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांना गायडन्स चालू असतं. तर या ठिकाणी आता तुम्ही तीन क्रायटेरिया लक्षात घ्यायचे आहे. असं कॉलेज टाकायचं जे तुम्हाला भेटू शकतं, त्यानंतर असं कॉलेज टाकायचं जे तुम्हाला हवंय आणि असं कॉलेज टाकायचं जे तुम्हाला शक्य आहे घेणं. कारण की काय मित्रांनो, विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे फर्स्ट राऊंडला सगळे कॉलेज टाकून दिले, जेवढे आहे गव्हर्नमेंट तेवढे, आणि प्रायव्हेटचे जवळपास पन्नास साठ PREFERENCE या ठिकाणी दिले आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना कोणतंच कॉलेज मिळालं नाही, मिळालं तर मग ते एकदम लो ग्रेडचं कॉलेज मिळालं त्या ठिकाणी, ही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम झाली. त्यामुळे आता हे तीन क्रायटेरिया लक्षात घेऊन तुम्ही PREFERENCE द्या. ह्या क्रायटेरियामुळे तुम्हाला एक चांगलं कॉलेज मिळणं त्या ठिकाणी शक्य होईल. आणि यामध्ये आणखीन जर सांगायचं झालं तर तुम्हाला PREFERENCE टाकायची डेट चौदा, पंधरा आणि सोळा हे तीन दिवस आहे. त्या ठिकाणी या तीन दिवसाच्या आतमध्ये तुम्ही PREFERENCE देऊ शकता. त्यानंतर सेकंड राऊंडची जी आपली final allotment college allotment list आहे ती त्या ठिकाणी सतरा ऑगस्टला पाच साडेपाच वाजता येऊन जाईल. आणि अठरा, एकोणावीस, वीस हे तीन दिवस तुमचे त्या ठिकाणी पुन्हा सेकंड राऊंडचे रिपोर्टिंगचे डेट आहे. तर यामध्ये जे विद्यार्थी फ्रीज कॉल, ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज केलं त्यांचा विषय संपला, ज्या विद्यार्थ्यांनी फ्लोट केलं होतं त्यांचा पण ह्या राऊंडला सगळं फिनिश होऊन जाणार आहे. त्यांनी डायरेक्ट आता ॲडमिशनलाच जाणे, कारण त्यांची रिपोर्टिंग झालेली असते. जे का जे कॉलेज फर्स्ट फ्लोट केलं होतं त्या ठिकाणी जे त्यांना सेकंडला अलॉटमेंट होईल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आता फ्रीज करणे. आणि तिसरी गोष्ट आहे, तिसरी म्हणजे ज्यांना नवीन अलॉट होईल, फर्स्ट राऊंडला त्यांनी रिफ्यूज केलं होतं किंवा मग फर्स्ट राऊंडला त्यांना मिळालं नव्हतं, अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जे कॉलेज अलॉटमेंट होईल त्या ठिकाणी त्यांना आता फक्त एकच ऑप्शन असेल, ते म्हणजे फ्रीज. फ्रीजच त्या ठिकाणी एक ऑप्शन असेल तुम्हाला. फ्लोट त्या ठिकाणी फक्त फर्स्ट राऊंडला असतं, सेकंडला फ्लोट ऑप्शन नसतं. आणि थर्ड म्हणजे रिफ्यूज, या ठिकाणी ऑटो रिफ्यूजचा ऑप्शन असल्यामुळे त्या ठिकाणी तुमचं ऑटो रिफ्यूज होऊन जाईल. त्यामुळे फक्त आता तुम्हाला फ्रीज करणं हे आहे. आणि मित्रांनो काय होतं, फर्स्ट राऊंडला मॅक्झिमम विद्यार्थी फ्लोट करतात आणि मग मिनिमम विद्यार्थी फ्रीज करतात. हा क्रायटेरिया तुम्ही लक्षात घ्या. आणि सेकंड राऊंडला मॅक्झिमम विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यावं लागतं आणि मग मिनिमम मिनिमम विद्यार्थी रिफ्यूज करतात. त्यामुळे सेकंड राऊंडला जवळपास पन्नास ते साठ टक्के ऍडमिशन होऊन जातात. फर्स्ट राऊंडला एवढे होत नाही. फर्स्ट राऊंडला सगळेच अलॉटमेंट होतात, पण फर्स्ट राऊंडला कोणाचेच एवढे जास्त याच्यामध्ये ऍडमिशन होत नाही. पण सेकंड राऊंडला त्या ठिकाणी मिनिमम पन्नास ते साठ टक्के ऍडमिशन होऊन जातात. त्यामुळे सेकंड राऊंडला कॉलेज टाकताना, PREFERENCE टाकताना फार काळजी घ्यायची आहे, कारण नाहीतर मग मला कॉल करून विचारतात तुम्ही की दादा मला बायोटेकचं कॉलेज लागले, मला ते घ्यायचं नाही आहे. अरे तुला घ्यायचं नव्हतं तर तू टाकलं कशाला? नाही मग दादा मला एक नाही कोणतं मिळालं तर ते, मग तू नाही कोणतं मिळालं ते ते टाकलंय तर तू सी ई टी सेलने ते कन्सिडर केलंय आणि ते दिलंय तुला. त्यामुळे जे कॉलेज हवंय ना, आता जर टाकून बघू आपण, हा जर विचार असेल तुमचा, टाकून बघू, भेटलं तर बघू, हा विचार करू नका या ठिकाणी. आता जे कॉलेज हवे, जे कॉलेज भेटू शकतात आणि ज्या कॉलेजला तुम्ही जाऊ शकता तेच कॉलेज या ठिकाणी टाका. सेकंड राऊंडला PREFERENCE वगैरे देताना व्यवस्थितरित्या काळजी घ्या, कारण हा राऊंड मोस्ट इम्पॉर्टंट राऊंड आहे हा, कारण थर्ड राऊंडला पण नंतर जास्त एवढ्या जागा शिल्लक राहत नाही. त्यामुळे सेकंड राऊंडला जे काय आहे ते मॅक्झिमम ॲडमिशन होऊन जातात. आणि जर तुम्ही सगळ्याच गोष्टीमधून कन्फ्युजन असाल, कारण आता प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगणं पण शक्य नाही आहे, कारण एक मी ॲग्रिकॉस या नात्याने तुम्हाला हे जे सांगतोय, ही मदत करतोय. माझ्या काउन्सिलिंगचे पण विद्यार्थी आहे, त्यांचे पण मला त्या ठिकाणी सगळं बघावं लागतं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य नसेल तर मग आपली बॅच जॉईन करा. त्या बॅचची आपली फीस सगळे वगैरे डिस्कस केलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, जाऊन बघा. आणि कन जर घ्यायचे असेल तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिसत असेल त्यावरती कॉन्टॅक्ट करा, त्यावर तुम्हाला सगळे त्या काउन्सिलिंगची इन्क्वायरी भेटून जाईल. तर से आपल्याकडे या ठिकाणी सगळं तुम्हाला कॉलेज फिलिंग करून भेटतात. त्यानंतर फ्रीज, फ्लोट, रिफ्यूज काय ते पुढचं सगळं मग तुमचं ॲडमिशन होईपर्यंत, ॲडमिशन झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला पूर्ण गायडन्स असतं आपलं. त्या ठिकाणी तुम्हाला ट्रान्सफरला जर मदत हवी असेल तर ट्रान्सफरला आपण काही चार्ज न करता फ्री ऑफ कॉस्ट मदत करतो. विषय बॅक पडले, ग्रेस घ्यायचा, त्यानंतर वाय डी पाडायला आलात, पूर्ण विषय बॅक पडले, या ठिकाणी पण पूर्ण त्या ठिकाणी तुम्हाला गायडन्स मिळतं. मिडचे इम्पॉर्टंट क्वेश्चन, इम्पॉर्टंट आन्सर, त्यानंतर पेपर्सचे important question, important answer, important M C Q, hand written notes, हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी तुमची तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईंट असल्यामुळे त्या ठिकाणी प्रॉ प्रॉपर सगळे स्टडी नोट्स तुम्हाला ग्रुपवरती भेटतं आणि त्या त्याच्या माध्यमातून तुम्हाला आणखी स्कोअर करायला इझी होतं. तर ओके, या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं की सेकंड राऊंडला प्रेफरन्स टाकताना काळजी घ्या, काळजीने प्रेफरन्स टाका, कारण हा राऊंड तुमच्यासाठी do or die आहे. तर भेटूया आपण पुन्हा एक नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.